नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोटकार सल्लागार. आज आपण पाहणार आहोत तो विषय म्हणजे तुम्ही इंस्टाग्रामवर, फेसबुकवर भरपूर अशा रील्स पाहत असाल. त्यामध्ये तुम्हाला असं दिसतंय की काही ज्योतिषी असतात, काही न्युमरॉलॉजिस्ट असतात किंवा काही वास्तुवाले असतात. ते तुम्हाला सांगताना असे सांगतात की शुक्र ग्रहाला बलवान करा, म्हणजे तुमच्या घरामध्ये एवढा पैसा येईल की तो तुम्ही पैसा ठेवू नाही शकणार, तुम्हाला छप्पर फाडून तुमच्याकडे पैसा येईल. अशा काही भ्रामक गोष्टी आता आपणाला फेसबुक व इंस्टाग्रामवर दिसत आहेत. त्यानंतर अजून एक त्यातलीच गोष्ट म्हणजे पर्टिक्युलर कुठला तरी एक अंक सांगतात, तो तुम्ही तुमच्या तळहातावर लिहा, जेणेकरून तुम्हाला आर्थिक समृद्धी येईल, तुमच्याकडे भरपूर पैसा येईल. तुम्हाला जर का कर्ज हवे असेल तर तो अजून असे या प्रकारचे उपाय सांगतात. परंतु लॉजिकली बघितलं तर हे उपाय तेवढे इफेक्टिव्ह नाहीत, कारण प्रत्येकाच्या पत्रिकेतील ग्रहस्थिती ही वेगवेगळी असते व त्याच्या महादशा, अंतर्दशा ह्या वेगवेगळ्या असतात. त्यानुसार जर का एखाद्याच्या पत्रिकेत शुक्र ग्रह अशुभ असेल व तुम्ही पैसा येण्यासाठी त्या ग्रहाचे उपाय करत असाल तर तुमच्याकडे पैसा येण्याऐवजी तुम्ही कर्जबाजारी व्हाल, म्हणजे तो उपाय तुम्हाला फारसा फायद्याचा होणार नाही, त्यातून तुमचा तोटाच होईल. याचबरोबर कोणता अंक तुम्ही तुमच्या तळहातावर लिहायचा आहे याला पण एक शास्त्र आहे, ते म्हणजे प्रत्येक ग्रहाचे वेगवेगळे असे अंक आहेत. तुमच्या पत्रिकेतील अशुभ स्थानाशी संबंधित जे अंक असतील ते जर का तुम्ही तुमच्या हातावर, तळव्यावर किंवा पर्टिक्युलर एखाद्या ठिकाणी लिहिले तर त्याचा तुम्हाला फायदाच होईल असे आपण सांगू शकत नाही. यासाठी तुम्हाला ॲस्ट्रो आणि न्युमरो म्हणजे ज्योतिष आणि अंकशास्त्र या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून तुम्हाला जो सुटेबल अंक आहे त्याचाच उपयोग करावा लागेल. वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र व अंकशास्त्र ही तीन शास्त्र ही अशी आहेत, ही तुम्हाला सपोर्टिव्ह आहेत. यातून असं काही होत नाही की तुम्ही उपाय केले व तुमची सर्व संकटे संपली व एकदमच तुमच्यावर पैशाचा वर्षाव झाला, असं होणं हे शक्यच नाही. काय होतं, तुम्ही ज्यावेळी वास्तूचे उपाय करता, ज्योतिषशास्त्राचे उपाय करता, त्यावेळी तुम्ही ज्या त्रासातून जात असता तो त्रास नक्कीच कमी होतो, पण तो हळूहळू कमी होतो. असं होत नाही की एखाद्या ग्रहाचं तुम्ही अंक लिहिला किंवा एखाद्या ग्रहाचा तुम्ही रंग वापरला किंवा एखाद्या ग्रहाचा उपाय करून त्याला त्या ग्रहाला तुम्ही ऍक्टिव्हेट केला तर दिव-, एखाद्या रात्रीत तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलेल, असं होणं म्हणजे फारच दुर्मिळ आहे, म्हणजे हे होतच नाही. त्यामुळे जे इंस्टाग्राम, फेसबुकवर ज्या काही रील्स येतात यावर विश्वास ठेवणं किंवा न ठेवणं हा तुमचा प्रश्न आहे. पण ज्योतिष व वास्तुशास्त्रात याचा कुठेही असा उल्लेख नाही की तुम्ही एखादा उपाय करून लगेच तुम्ही धनवान व्हाल. तुम्हाला जर का आमच्या वास्तू टिप्स हव्या असतील, तुमच्या वास्तूचं मार्गदर्शन आमच्याकडून तुम्हाला करून घ्यायचं असेल, त्यातील वास्तुदोष यांचं निराकरण करायचं असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर आहे nine seven six three nine seven five two six nine. Thank you.